आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे कार्य तुमचे सहकार्य आमचे लग्न समारंभ साखरपुडा वाढदिवस स्नेह संमेलन डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात भव्य दिव्य हॉल आकर्षक स्टेज व लाइटिंग विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था हळदी कार्यक्रमापासून तर वधू वर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेज ची सोय घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा असंख्य सुविधा व वा निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा बुकिंग सुरू मोजक्याच तारखा शिल्लक आहेत एक विश्वासाचं नातं उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय आमचा पत्ता धुमाला तळेगाव नांदूर शिंगोटे रोड संपर्क नव्याण्णव बावीस एक्केचाळीस पंचावन्न अडुसष्ट तसेच एक्क्याण्णव बहात्तर सव्वीस झिरो चार बावीस

ओम नमो नारायण ारायण श्रीक्षेत्रांदळी या ठिकाणाहून सद्गुरुस्वामी आत्मारामगिरी बाबांचं संगमनेरकडे प्रस्थान झालेलं आहे बाबाजी एक दोन तासामध्येच आपल्या संगमनेर तालुक्यात येत आहे बाबांच्या स्वागतासाठी आज आपल्या चिंचोलीगुराव काकडवाडी समनापूर कवटे कमलेश्वर या ठिकाणी जयत तयारी करण्यात आलेली आहे तरी बाबाजीचा दर्शन सोहळ्यासाठी आपण संगमनेर तालुक्यातील तमाम जनतेने सर्व भावी भक्तांनी उपस्थित राहावे अशी मी सर्वांना आग्रहाची विनंती करत आहे था थांबतो ओम नमनारायण